नेवासा तालुक्यामधील बेलपांढरी फाटा इथे वादळानं झालेली बिघाड दुरुस्त करताना विजेच्या झटक्यानं ठार झालेल्या तरुणाच्या मृतदेहाची विटंबना करणं आणि जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करणं नातेवाईक आणि सहकाऱ्यांना चांगलंच महागात पडलंय. न्याय मिळण्यासाठी चार ते पाच तास मृतदेह ताटकळत ठेवून विटंबना केल्याप्रकरणी पोलिसांनी सात जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये गणेश घोरपडे, बापू घोरपडे, नंदू वाखुरे, प्रकाश घोरपडे, लाला हरदे, सोमनाथ वाखुरे, सतीश वाखुरे यांच्यासह दोन ते तीन जणांचा समावेश आहे. रविवारी दुपारी बेलपांढरी फाटा इथे नितीन राजेंद्र घोरपडे हा कंत्राटी कामगार बिघाड दुरुस्ती करण्यासाठी विजेच्या खांबावरती चढला होता. यावेळी विजेचा प्रवाह सुरू झाल्यानं जबर शॉक लागून नितीनचा भाजून जागेवरच मृत्यू झाला होता. त्यावेळी संतापलेल्या नातेवाईकांनी या घटनेस जबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी तसेच त्यांना घटनास्थळी बोलवावं यासाठी नितीनचा मृतदेह काढू दिला नाही. त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी केली. त्यानंतर हा मृतदेह खाली काढण्यात आला, परंतु पुन्हा सदरचा मृतदेह नातेवाईक आणि ग्रामस्थांनी नेवासा येथील महापारेषणच्या एकशे बत्तीस केव्ही वीज उपकेंद्र कार्यालयाच्या दारामध्ये आणून ठेवला आणि या घटनेस जबाबदार असणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करून शासकीय मदतीची लेखी आश्वासन मागत मृतदेहावरती पुढील सोपस्कार करण्यास नकार दिला आणि तब्बल तीन तास इथे ठिय्या मांडला होता. वरिष्ठांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर दोन जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान सदरचं प्रकरण मिटलं असं वाटत असतानाच सोमवारी पुन्हा या प्रकरणानं उचल घेतली आहे. Police head constable Jaysingh N Awhad यांच्या फिर्यादीवरनं सात जणांच्या विरोधामध्ये मृतदेहाची विटंबना आणि जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.